नमस्कार. अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर या मराठी चित्रपटसृष्टीतील एक हुशार व देखणी अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिका गाजवल्या आहेत. त्यांनी त्यांच्या उत्तम अभिनयाच्या जोरावर मराठी प्रेक्षकांच्या मनावर वर्षानुवर्ष राज्य केलं आहे. तर आज आपण अशा सुंदर अभिनेत्रीच्या आईविषयी जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी marathi kalawishva या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजनात्मक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर ह्या एका मध्यम कुटुंबातील येतात. त्यांनी खूप कष्ट करून इथपर्यंतचा प्रवास गाठला आहे. त्यांच्या इथपर्यंतच्या प्रवासात त्यांच्या आईचे खूप मोठे मोलाचे स्थान आहे. त्यांच्या आई एका नामांकित शाळेमध्ये टीचर या पदावर होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला सुप्रिया पिळगावकर आणि त्यांच्या आईची ही सुंदर जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.